मला असं वाटतं की नवीन प्रयोग करायला काही हरकत.
सगळ्याच गोष्टी बदललेल्या आहेत. म्हणजे पूर्वी रेड बॉलवर खेळत होते, आता व्हाईट बॉल आले, नियम पण बदललेले आहेत.
नमस्कार. क्रिकेट जगतातून एक परिवर्तक माहिती समोर येते. आधुनिक काळातील एकदिवसीय T20 आणि झटपट क्रिकेटमध्ये कसोटी क्रिकेटची मजा नाही, या आणि अशा विचारांचा आता गांभीर्याने विचार करून क्रिकेटचा नवा फॉर्मॅट अर्थात आणखीन एक नवीन प्रकारचं क्रिकेट खेळलं जाण्याची माहिती आपल्याला मिळते. 15 मार्च 1877ला पहिला कसोटी सामना खेळला गेला होता. त्यानंतर तत्कालीन झटपट असा एकदिवसीय फॉर्मॅट आला आणि मग T20 जन्माला आला आणि वेगाने पसरला, हे आपण जाणतो. त्यानंतर द 100 आणि T10 हे फॉर्मॅट आले, पण ते फॉर्मॅट्स इंग्लंड, दुबई आणि शारजा याच्याशिवाय तितकेसे कुठे लोकप्रिय ठरत नाहीयेत, हे वास्तव आहे. आता या यादीत एक नवीन नाव समाविष्ट झाले आहे, ते आहे टेस्ट 20. The fourth फॉर्मॅटचे CEO आणि 116 नेटवर्कचे कार्यकारी अध्यक्ष गौरव बहिरवाणी यांच्या मते या नवीन फॉर्मॅटमध्ये किंवा फॉर्मॅटचं नाव टेस्ट 20 ठेवण्यात आलंय आणि या फॉर्मॅटमध्ये प्रत्येक संघाला 2 वेळा फलंदाजी करायची संधी मिळणार आहे, अगदी कसोटी सामन्याप्रमाणेच, टेस्ट मॅच प्रमाणेच. मात्र हा सामना टेस्ट सारखा लांब नसून अधिक वेगवान आणि छोटा असेल, त्यामुळे प्रेक्षकांना सतत रोमांच अनुभवायला मिळेल आणि टीव्ही प्रेक्षकांनाही तो आकर्षक वाटेल असं त्यांचं म्हणणं आहे. या फॉर्मॅटमध्ये टेस्ट आणि T20 दोन्हीचं मिश्रण आहे. काही नियम टेस्टमधनं घेतले आहेत तर काही T20 मधनं, आणि त्यातला आवश्यक ते बदल करण्यात आले आहेत. सामन्यांचा निकाल लागणे, हरणे, टाय किंवा ड्रॉ अशा कोणत्याही स्वरूपात निर्णय लागू शकतो, हे या फॉर्मॅटचं वैशिष्ट्य आहे. सध्या माजी कसोटीपटू AB de Villiers, Clive Lloyd, Matthew Hayden आणि भारताचा हरभजन सिंग हे या फॉर्मॅटचे सल्लागार मंडळाचे प्रमुख सदस्य आहेत. मात्र हा फॉर्मॅट अद्याप आंतरराष्ट्रीय स्तरावर लागू करण्यात आलेला नाही. यावर एबी डिव्हिलियर्स म्हणालेत की या फॉर्मॅटबद्दल सर्वात रोमांचक गोष्ट म्हणजे खेळाडूंना मिळणारी मोकळीक आणि सर्जनशीलता. टेस्ट 20 खेळाडूंना स्वतःला व्यक्त करण्याची आणि कोणत्याही भीतीशिवाय खेळण्याची संधी देते आहे. हा फॉर्मॅट खेळाडूंना संतुलन साधायला आणि दोन्ही डावांमध्ये टिकून राहायला शिकवतोय. तर मॅथ्यू हेडन म्हणालेत की युवा खेळाडू हे भविष्य आहे आणि म्हणूनच आपण या फॉर्मॅटमध्ये सहभागी झालोय. दीर्घ फॉर्मॅट खेळाडूंच्या स्वभाव, कौशल्य आणि मानसिक शारीरिक क्षमतेची खरी परीक्षा घेणार आहे. या नव्या प्रकारात आपल्याला दोन्ही जगातील सर्वोत्तम गोष्टी मिळणार आहेत. एका दिवसात 2 डाव आणि एकूण 80 षटकं. हा टेस्ट 20 फॉर्मॅट क्रिकेटला एक नवीन दिशा देऊ शकतो. पारंपरिक कसोटीची गंभीरता आणि T20चा झपाटा या दोन्हीचा संगम म्हणजे आधुनिक काळातील एक रोमांचक प्रयोग म्हणता येईल. टेस्ट 20 मध्ये एका दिवसात 2 वेगवेगळ्या डावांमध्ये एकूण 80 षटकं खेळवली जातील.
या टेस्ट 20 बद्दल मालवणच्या काही माजी तसंच ज्येष्ठ लेदर बॉल क्रिकेटपटूंशी आपण संवाद साधला, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. याबद्दल माजी लेदर बॉल क्रिकेटपटू तसेच Malvan स्पोर्ट्स क्लबचे पदाधिकारी नंदू देसाई तसंच Malvan लेदर बॉल क्रिकेटपटू आणि माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांच्या प्रतिक्रिया काय आहेत नेमक्या याबद्दल त्या आपण पाहू.
आज खरं तर दिवाळीची सुरुवात होते आहे, वसुबारसीचा दिवस आहे आणि आज चांगला योगायोग आहे. एक नवीन विषयाकडे आज आपण विचार करतो आहे आज दिवाळीच्या निमित्ताने की क्रिकेटमध्ये कशा प्रकारचं क्रिकेट आता खेळलं जावं. म्हणजे पूर्वीचा 5 दिवसाचं क्रिकेट किंवा रणजी ट्रॉफी, दुलीप ट्रॉफीसारख्या 3 दिवसाचा क्रिकेट, नंतर झालेला वन डे, नंतर होतो बदल झालेला T20, आत्ता नवीन जो येतो आहे तो टेस्टसारखाच म्हणजे 5 दिवसाचाच, परंतु मर्यादित षटकं असावीत, 20-20 षटकांचे 2 डाव खेळले जावेत, अशा प्रकारचा एक विचार सध्या क्रिकेट जगतामध्ये आता सुरू आहे. त्यामध्ये फार भारताचा फिरकी गोलंदाज हरभजन सिंग हा एक प्रमुख त्याचा सल्लागार आहे की अशा प्रकारचं क्रिकेट जर खेळलं तर त्याला संपूर्ण जगभरामधून प्रसिद्धी मिळेल किंवा क्रिकेट जे देश खेळतात त्या देशातून तरी त्यांना मान्यता मिळेल किंवा तो खेळ पुढे सरसावला जाईल, त्याला पुढे चांगली मान्यता मिळेल, तसे क्रिकेटपटू निघतील, अशा हेतूने एक विचार पुढे येतो आहे. मला असं वाटतं की नवीन प्रयोग करायला काही हरकत नाही, कारण आत्ता आपल्याकडे म्हणजे भारताचाच विचार करायला गेलं तर भारताकडे असं असंख्य क्रिकेटपटू आहेत. कुठल्याही खेळात भारतात एवढा प्रगतशील होतो आहे, जे क्रीडा धोरण आत्ता अवलंबलेलं आहे त्यानिमित्त त्याचा जर विचार करता क्रिकेटसारख्या खेळामध्ये जर हा एक विचार येत असेल तर त्याचं स्वागतच आहे, परंतु पाया आहे क्रिकेट तो बदलू नये असं माझा एक थोडंसं माझा क्रिकेटचा अनुभव थोडाफार आहे त्यातला वाटतो. कारण तो 5 दिवसाचा क्रिकेटमध्ये जे खेळावं लागतं म्हणजे आता डिव्हिलियर्ससारखा एक दक्षिण आफ्रिकेचा खेळाडू आहे, त्याचं असं मत आहे की त्यामध्ये खेळाडूंचं एक संतुलन राहतं, ते राहण्यासाठी हा क्रिकेटचा प्रयोग चांगला आहे. पण संतुलनाबरोबरच त्याला क्रिकेट हे काय आहे हे आधी समजलं पाहिजे. आपण का खेळतो आहे मैदानात 5 दिवस जे राहणार आहोत, मग ते क्षेत्ररक्षण करताना असू दे की फलंदाजी करताना असू दे किंवा गोलंदाजी करताना असू दे, 5 म्हणजे 8 पंचा 40 तास, 40 तास आपण त्या क्रिकेटसाठी देणार आहोत. त्याच्यातून आपल्याला नेमकं काय मिळतं आहे आणि मिळत होतं आणि त्याचा आज पाया इतका भक्कम म्हणजे साधारणतः मला वाटतं 1800 मध्ये क्रिकेटमध्ये सुरू झालं आणि तिथून आजपर्यंत क्रिकेट खेळत आहेत.
तर त्या अशा प्रकारच्या खेळामधून आपल्याला खूप बरंच काही मिळालेलं आहे. तसंच ते मिळावं, आनंद तर पाहिजेच, प्रेक्षकांचा मौज मजा असते ती पण झाली पाहिजेच, पण त्याचबरोबर क्रिकेट हा पाया रचला पाहिजे असं एक माझं एक सर्वसाधारण क्रिकेट खेळतो म्हणून मी आपलं माझं मत आपल्यासमोर म्हणतो. आणि नवीन क्रिकेट का ह्याचं स्वागतच केलं पाहिजे, त्यात काय दुमत नाही. त्यात अजूनही थोडंसं मला असं वाटतं की हा जो आपण 5 दिवसाचा क्रिकेट आहे त्यामध्ये जो वापरला जाणारा लाल चेंडू आणि त्यावर आपले असलेला गणवेश म्हणजे आपली सफेद पॅन्ट, सफेद शर्ट आणि सफेद कॅपही त्यावेळी होती. हा जो शिस्त असा संघ आपला असायचा मैदानावर जायचा त्यावेळी, जरी तुम्ही आता काढून जुना बघितलं तर त्यावेळच्या ज्या पॅन्ट्स आणि आताच्या पॅन्टमध्ये किती आमूलाग्र बदल झालेला आहे. तो तर ते टिकवण्यासाठी हे एक माध्यम चांगलं होईल की शिस्त राहील त्या खेळामुळे. आणि ती शिस्त ही मला वाटतं लाल क्रिकेट लाल चेंडूने खेळल्यामुळे आणि आपला सफेद म्हणजे व्हाईट ड्रेस जो आपला ओरिजिनल आहे, पूर्वापार आपल्याकडे चालत आला आहे, त्यामध्ये त्या खेळाडूची जी इमेज असते किंवा त्याचं जे एक शरीरयष्टी किंवा त्याचं एक समोरचं प्रेझेंटेशन असतं ते एक अतिशय चांगल्या प्रकारे त्या क्रिकेटमध्ये होऊ शकतं, हेही मला त्यावर या निमित्ताने सांगावंसं वाटतं.
सध्या एक क्रिकेटमध्ये नवीन प्रकार यायला सुरुवात झाली आहे की टेस्ट 20, म्हणजे जी माहिती ऐकीव आहे त्याच्यामध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे 20-20च्या 4 इनिंग असणार दिवसाला आणि त्याच्यानंतर ते 4 दिवसाचं असेल, 5 दिवसाचं असेल, याबद्दल अजून पूर्ण माहिती यायची आहे. पण जो काय तो फॉर्मॅट निघतो, कारण कसं आहे, पहिल्यांदा टेस्ट मॅच सुरू झाली, एक जंटलमॅनचा गेम म्हणून बघितला जात होता आणि लोक तो एन्जॉय करत होते. त्या ठिकाणी टेक्निक होतं, म्हणजे तुम्हाला पूर्वीची टेस्ट मॅच बघितली तर तुम्हाला असे म्हणजे आमच्या गावठी भाषेत आडत फटके मारणारा असा कोणी दिसत नव्हता. जे काय होते सगळे ते सगळे तंत्रशुद्ध फलंदाज, म्हणजे त्या टेस्टमध्ये तंत्रशुद्धपणा असेल तरच खेळता येईल अशी एक भावना निर्माण झाली होती. पण त्यानंतर हळूहळू वन डे सुरू झालं. वन डेमध्ये सुद्धा तंत्रशुद्धपणा होता, पण न्यूझीलंडचा ग्रेट बॅच असेल, भारताचा श्रीकांत असेल, ह्यांनी त्याची पण संज्ञा बनवून टाकली. नाही तर पहिल्यांदा वन डेमध्ये कसं असायचं की पहिले 10 ओव्हर स्लो खेळायचं, विकेट ठेवायचे, नंतर मारायचं, असं एक फॉर्मॅट होतं. पण नंतर ह्या दोघांनी पहिल्या बॉलपासून मारायला सुरुवात केली आणि त्यानंतर आलं ते 20-20. तर 20-20मध्ये तर टेक्निक बिकनिक बाजूला गेलं, फक्त मारणे आणि रन जास्तीत जास्त करणे याच्यात हेच केलं जात होतं. तंत्रशुद्ध खेळतात सध्या, म्हणजे कोण खेळत नाही असं नाही आहे, पण तंत्रशुद्ध खेळलंच पाहिजे असं बंधन नाही.
क्रिकेटमध्ये बॉल टोलावणे ह्याच्यात जास्त महत्त्व आले आणि ते लोकांना भावायला लागलं. पूर्वी 5-5 दिवसाचे मॅच बघायला लोक यायची, कारण क्रिकेटमध्ये दुसरं कुठलं फॉर्मॅट नव्हतं. नंतर वन डे झालं, नंतर तर 20-20मध्ये तर तुम्हाला एक 3 तासाचा गेम झालेला आहे. सगळ्याच गोष्टी बदलल्या आहेत. म्हणजे पूर्वी रेड बॉलवर खेळत होते, आता व्हाईट बॉल आले, नियम पण बदललेले आहेत. पण आता हा जो प्रकार आला आहे तो शेवटी कसं आहे माहिती आहे, थोडंसं कमर्शियलपणा पण क्रिकेटमध्ये आलेला आहे. त्या दृष्टीने आता लोक क्रिकेटकडे आता बघितलं तर इंग्लंड किंवा मोठ्या मोठ्या देशात, बाहेरच्या देशात थोडे इंग्लंडमध्ये 5 दिवस लोकांची उपस्थिती चांगली असते, पण इतर ठिकाणी तुम्हाला जर टीम समोरची चांगली असेल तर थोडी गर्दी होते, नाहीतर गर्दी होत नाही, असा प्रकार झालेला असा. आता लोकांना वेळ कमी झालेला आहे आणि हे सगळं गृहीत धरून म्हणजे Matthew Hayden, Harbhajan Singh, AB de Villiers यासारखी लोकं ह्या गोष्टीवर आता त्यांनी एक फॉर्मेट तयार केलेलं आहे की टेस्ट मॅचकडे पण लोकं आली पाहिजेत. पण आमचं एक ह्या बाबतीत मत आहे की एन्जॉयमेंट म्हणून ठीक आहे, रिझल्ट लागतील किंवा मजा पण येईल, पण तंत्रशुद्धपणा आहे जो क्रिकेटमधला तो कुठेतरी हरवेल असं मला वाटतं.